वांजोळा शिवारात वारा वादळात झोपडी खाली दबून मजुराचा मृत्यू. भुसावळ तालुक्यातील वांजोळा शिवारात सोमवारी झालेल्या वारा वादळात झोपडी होऊन त्याखाली दबले गिरधर बजरंग भील राहणार वांजोळा यांचा गुदमरून मृत्यू झाल्याचे सांगण्यात येत आहे. गिरधर भील हे पत्रकार किशोर देखरम सावळे वांजोळा यांच्या शेतात झोपडी टाकून राहत होते व मजुरीचे काम करीत होते. घटनेचे वृत्त समजताच ग्रामस्थांनी त्यांना बाहेर काढले. याबाबत भुसावळ तालुका पोलिसांना माहिती देण्यात आली असून पंचनामा करण्यात आल्याचे वृत्त आहे. जितेंद्र काटे, Divya Maharashtra News, Sunasgaon.